तर स्वागत आहे तुमचं Shetkari Vibes चॅनलवरती. तर आजच्या व्हिडिओमध्ये आपण माहिती पाहणार आहोत की जे कापूस व सोयाबीन अनुदान आहे याची e-KYC करणं सध्या सुरू आहे आणि या e-KYC करण्याबाबतच एक महत्त्वाची बातमी आलेली आहे. आणि ती महत्त्वाची बातमी अशी आहे की या e-KYC करण्याची शेवटची तारीख जी आहे ती आलेली आहे आणि ती तारीख आहे 27 सप्टेंबर. ही त्याची अंतिम तारीख आहे. जर तुम्ही अजूनही ही e-KYC पूर्ण केली नसेल तर तुम्ही लवकरात लवकर करून घ्या, तुमच्याकडे आजचाच दिवस आहे. आणि तुम्ही जर ही e-KYC पूर्ण जर नाही केली तर तुम्ही देखील या अनुदानापासून वंचित राहाल. तर लवकर तुम्ही ही KYC करा. तर ही KYC तुम्ही तुमच्या जवळील ई सेवा केंद्रावरून देखील करू शकता आणि जर तुम्हाला तुमच्या मोबाईलवरती करायची असेल तर तुम्ही मोबाईलवरती देखील करू शकता. याचं पोर्टल अधिकृत वेबसाईट जी आहे ती मी डिस्क्रिप्शनमध्ये देतो, तुम्ही ते जाऊन पाहून सर्च करून त्याच्यावरती त्या पद्धतीने करू शकता. आणि ती कशा प्रकारे करायची याविषयीचे व्हिडिओ देखील आपण आपल्या चॅनलवरती टाकलेले आहेत, ते पाहून देखील तुम्ही ती e-KYC जी आहे ती तुमच्या मोबाईलवरती पूर्ण करू शकता. तर आता आपण जाणून घेऊया की ही e-KYC करणं का गरजेचं आहे. तर ते यासाठी गरजेचं आहे की जे अर्थसहाय्य या अनुदानासाठी मंजूर झालेलं आहे तर हे अर्थसहाय्य डायरेक्ट तुमचं जे आधार सीडिंग बँक खातं आहे त्याच्यावरती जमा होणार आहे आणि हे करण्यासाठी याची ही खात्री म्हणून ही e-KYC करणं गरजेचं आहे. तर ही होती महत्त्वाची बातमी, एक सूचना आणि एक महत्त्वाची गोष्ट शेतकऱ्यांसंबंधित. तुम्ही जर e-KYC केली नसेल तर लवकर करून घ्या आणि ही करण्याची अधिकृत वेबसाईट पोर्टल ही मी आता डिस्क्रिप्शनमध्ये देतोय, मी हे आधीच सांगितलेलं आहे. तर कोणत्याही मध्यस्थी याची तुम्हाला मध्यस्थी घेण्याची गरज नाही आणि त्याला अधिकाधिक पैसे देण्याची गरज नाही. हे तुम्ही KYC स्वतःही करू शकता किंवा तुम्ही सेतू सुविधा केंद्रावर जाऊन देखील करा. तर अशाच माहितीसाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि आपला व्हिडिओ आवडला तर एक लाईक नक्की करा.